गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या भागामध्ये नमुना सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 2 पाहणार आहोत. या 2 नंबरच्या प्रश्नपत्रिकेमधले त्याचे आपण 2 भाग करणार आहोत. पहिल्या भागामध्ये साधारण 15 प्रश्न आपण आज पाहणार आहोत आणि दुसऱ्या भागामध्ये पुन्हा 10 प्रश्न आपण नंतर पाहू. ठीक आहे, तर ही PDF ही प्रश्नपत्रिका तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील बघायला मिळेल. ओके, म्हणजे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही जर गेलात तर पान नंबर 163ला ही प्रश्नपत्रिका तुम्हाला उपलब्ध आहे. 163 वरती आहे. आधी प्रश्नपत्रिका सोडवायची असेल तर सोडून घ्या, त्यानंतर तुम्ही हा व्हिडिओ बघितला तरी चालेल. ओके, चला तर या भागामध्ये आपण पेपर 2चा सराव घेणार आहोत, प्रश्न 15 सोडवणार आहोत. आता हे वरचे प्रश्न जे आहेत हे आपण सगळे वाचलेले आहेत असं गृहीत धरू. या प्रश्नपत्रिकेत 2 भाग आहेत, त्यात पहिला 25 प्रश्न असतात. दुसऱ्या भागामध्ये बुद्धिमत्तेचे 26 ते 75 प्रश्न आहेत. यामध्ये योग्य पर्याय देण्याची उत्तराची पद्धत अशी आहे, जे वर्तुळ आहे ते पूर्णपणे तुम्हाला गोल करायचे आहे. ठीक आहे, वर्तुळ बाहेर जाता कामा नये. त्यानंतर पुढचे जे प्रश्न आहेत हे सगळे एकापेक्षा अधिक रंगवलेली वर्तुळ गृहीत धरली जाणार नाहीत. या सूचना आता उत्तरपत्रिका तपासणी संगणकीय असल्याने उत्तरपत्रिकेस घडी घालू नये, स्टेपल करू नये. ठीक आहे, आपण आता ह्या सूचना एकदा वाचल्यात, परत वाचणार नाहीत. आपण सरळ आता प्रश्नांना सुरुवात करू. ओके, चला पहिला प्रश्न. ही जी प्रश्नपत्रिका आहे अहमदनगर जिल्हा परिषदेने आपल्याला दिलेल्या मार्गदर्शक गाईडमधली आहे. सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त ठरणाऱ्या आहे. मंथन असोत किंवा इतर सर्वच प्रज्ञाशोध परीक्षा असोत, या सगळ्यांना हे पेपर्स आणि हे गाईड किंवा आपण जे घटक घेत आहोत हे सगळ्या परीक्षांना उपयुक्त आहेत. चला आपण सरावाला सुरुवात करू. पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे स्क्रीनवर, तुम्ही वाचू शकता. बघा काय दिलाय प्रश्न इंग्लिशच्या प्रश्नातील, fill in the blanks, रिकाम्या जागी योग्य अक्षर लिहा. ठीक आहे, अशा प्रकारे मराठीतून प्रश्नपत्रिकेत नसतं. मग पेन, पेन, मग त्याच्यामध्ये असा योग्य शब्द बघा की जेणेकरून तो शब्द अर्थपूर्ण होईल. कोणता शब्द आहे बघा बरं. पेन, मग टी, पेंटिल होईल का? पेंटिल टी टाकला तर नाही, पेंटिल होणार नाही, तो योग्य अर्थपूर्ण होणार नाही. मग त्याच्यानंतर हा पर्याय जुळत नाही. त्याच्यानंतर पेंक नाही, डी पण नाही. पण सी जर टाकला तर आपला अर्थपूर्ण शब्द काय होईल? पेन्सिल. काय होईल? पेन्सिल. म्हणजे आपला योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 2. ओके, चला पुढचं बघू. दुसरा प्रश्न आहे, I use spanner and screwdriver. ठीक आहे, I use spanner. Spanner म्हणजे काय? पान्हा. गाडीचे नट किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे स्क्रू असतात ते उघडण्यासाठी जे वापरलं जातं तो स्पॅनर. आणि स्क्रू ड्रायव्हर, स्क्रू ड्रायव्हर म्हणजे स्क्रूमध्ये खाच घालून जो आपण स्क्रू मोकळा करतो त्याच्यासाठी वापरले जाणारा अवजार. हू I am, कोण आहे आपण, मी कोण आहे? मी पाने आणि स्क्रूड्रायव्हर वापरतो. मी कोण? मग शेतकरी पाने आणि स्क्रूड्रायव्हर वापरतो का? नाही. तुम्हाला झूम करूनही वाचता येईल. पेंटर वापरतो का? नाही. टेलर नाही. टेलर काय वापरतो? त्याच्याकडे निडल असते आणि सीझर असते, म्हणजे कात्री आणि निडल, ओके, सुई, मशीन असतं. फार्मरकडं त्याचं प्लाऊ, नांगर वगैरे असतो. मग ह्याच्यामध्ये वापरणार आहे मेकॅनिक. ठीक आहे, मग मेकॅनिकमध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मेकॅनिक. तर याच्यामध्ये काय बघा, काही स्पेलिंग्समध्ये मिस्टेक असतात, तेवढं इग्नोर करायच्या किंवा त्या समजून घ्यायच्यात. ओके, चला पुढचं बघू. तिसरा प्रश्न आपण बघत आहोत. Find odd man out. यातला वेगळा शब्द ओळखा. वेगळा शब्द कोणता आहे तो ओळखायचा. Find odd man out. Red, green, black आणि लेमन. प्रश्न खूप सोपा आहे. आपण इतका सराव घेतलेला आहे की हे प्रश्न तुम्हाला अवघड वाटणारच नाहीत. मला त्याची खात्री आहे. कुठल्याही विद्यार्थ्याला ज्याने नियमित आपला सराव केलाय, क्लास ऑनलाईन पूर्ण केलाय, त्याला हे अजिबात प्रश्न अवघड वाटणार नाहीत. कुठल्याही इयत्तेच्या रेड, ग्रीन, ब्लॅक आणि लेमन ह्याच्यामधला वेगळा शब्द आहे लेमन, कारण ब्लॅक हा कलर आहे, ग्रीन हा कलर आहे, रेड हा कलर आहे. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. ओके, <clears throat> चला पुढचं बघू. पुढचा प्रश्न आपल्याला बघायचा आहे. आता इथे ॲड दिलेली आहे. ॲड काय दिली आहे? ॲड आहे. त्याच्यामध्ये ही ॲड तुम्ही वाचायची. ठीक आहे, बघा बरं, वाचून घ्या ॲड काय दिलं आहे त्याच्यामध्ये. क्वेश्चन नंबर 4 आणि 5 साठी आपल्याला ॲड सोडवायची आहे. See the advertisement and answer the following. प्रश्न इंग्लिशमधून वाचायला शिका. प्रश्न वाचले तरच तुम्हाला उत्तरं येतील. Get a T shirt. Get म्हणजे काय? मिळविणे. गेट याचा अर्थ मिळवा. ओके, मग आता मिळवणे, मिळवा, काय मिळवायचंय बघा बरं, काय मिळवायचंय वाचा. मी सांगत नाही, मी तुम्हाला वेळ देतोय तो वाचण्यासाठी. Get a T shirt worth ₹50. 50 रुपयाचा टी शर्ट मिळवा. Free on purchase of 500. Purchase म्हणजे काय? खरेदी. परचेस म्हणजे काय? खरेदी. ओके, 50 रुपये म्हणजे 500 रुपयाच्या खरेदीवरती 50 रुपयाचा टी शर्ट मिळवा, म्हणजे याचा 10% डिस्काउंट बसतोय जवळजवळ. कारण 500चा, हे आता इंग्लिशचा तास आहे, पेपर आहे, पण त्याच्यावरती आपण समजून घेऊ. ह्याला जर 50नी भागलं, हा शून्य गेला, हा गेला, 5 10 50. ओके, म्हणजे इथं 10%चा डिस्काउंट बसतोय. ठीक आहे, चला इंग्लिशचा घटक आहे, त्यात आपण सहज जाता जाता त्याची टक्केवारी काढली, तुम्हाला वेळ मिळावा म्हणून. Hurry up, all types of garments, shirts, trousers, jeans are available from 25th July to 31st July. Shyam garments, 405, Sadashiv Peth, Pune. Okay, कशाबद्दल आहे बरं ही जाहिरात? कशाबद्दल आली का लक्षात आली? What is the pamphlets for about? Pamphlet ही जाहिरातीचं पत्र. फूड आहे का? नाही. बुक्स आहे का? नाही. लाईट आहे का? नाही. This is about clothes. What is about clothes? ह्याच्यामध्ये कपडे विकताय. टी शर्ट आहे ना, टी शर्ट आणि गारमेंट्स दिले बघा. हे इथं गारमेंट्स आणि शर्ट्स दिलेलं आहे, ट्राउझर दिलेलं आहे, जीन दिलेलं आहे. ठीक आहे, चला आपल्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 3. आता पुढचं बघू. त्याच्यानंतर पुढचं cost of T shirt. Cost of T shirt म्हणजे काय हो? टी शर्टची किंमत काय आहे? काय आहे बघा, उत्तर शोधा तुम्ही, तुम्हाला लक्षात येईल टी शर्टची किंमत. पर्याय क्रमांक 5 आपण बघत आहोत, 50 रुपये जो आपल्याला फ्री मिळणार आहे. गेट अ टी शर्ट इथं आहे तो बघा. गेट अ टी शर्ट, ह्याच्यामध्ये टी शर्ट आहे 50 रुपयाचा, त्यांनी किंमत विचारलेली आहे. पर्याय क्रमांक 2 मध्ये त्याचं उत्तर आहे. 500 नाही, 550 नाही आणि 450 सुद्धा नाही. हे काय इथे आहे 450, हे पण नाही. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे 50. ओके, चला <clears throat> पुढचा प्रश्न बघू. Find the hidden word from the bigger ones. म्हणजे ह्याच्यामध्ये लपलेल्या शब्दातून, या मोठ्या शब्दातून लहान शब्द शोधायचा आहे. <clears throat> बघा, येल्प. आता अर्थपूर्ण शब्द शोधा. येल्प हा शब्द अर्थपूर्ण होत नाही, हान होत नाही आणि फॅन्ट होत नाही. तर हा जो शब्द आहे हा सुद्धा एक छोटा प्राणी आहे, अँट. हा मोठा प्राणी होता एलिफंट आणि त्याच्यातनं सापडलाय छोटा प्राणी. ओके, मुद्दाम या शब्दांचा सराव करत चला. आपण PDF दिलेलेच आहेत, वेगवेगळे प्रॅक्टिस सेट दिलेत, त्यातही तुम्हाला हे शब्द मिळतील. ओके, चला पुढचं बघू. सातवा प्रश्न बघायचा आहे आपल्याला. तुम्हाला उत्तर शोधावं म्हणून मी वेळ देतोय. Alphabetically which word stand second, म्हणजे आद्याक्षरानुसार दुसरा शब्द कोणता होईल? दुसरा शब्द, ओके, सेकंड. ठीक आहे, सेकंड शब्द कोणता असेल? सिट, सन, सेट का सॅड? बघा बरं, आता हा प्रश्न आपण घेतलेला आहे. ठीक आहे, सातवा प्रश्न तुम्ही सोडवताय. याच्यामध्ये अल्फाबेटिकली हे सगळे शब्द कशाने सुरुवात होत आहेत? एसने, सगळे प्रत्येक शब्द. ठीक आहे, मग आता एसने सुरू होणारे जे शब्द आहेत चारहीच्या चार, तर आपण याला अल्फाबेटिकली लावून घेऊ. एसने समान झाल्यानंतर आपण पुढचा शब्द कोणता येईल? पुन्हा ABCD बघा पुढच्या शब्दांची, त्याच्यामध्ये येईल सॅड हा शब्द, कारण SAD आहे. ठीक आहे, म्हणजे हा आद्याक्षरानुसार दुसरा ए आला. त्यानंतर SIT SU नाही, मग आता येईल SAT set, हा दुसरा येईल. आणि नंतर तिसरा शब्द आयचा शब्द येईल सिट, हा तिसरा शब्द येईल आणि सन. मुद्दाम मी हे लावून दाखवले चारही शब्द अद्याक्षरानुसार, वर्णमालेनुसार. हे अशा प्रकारे डिक्शनरीमध्ये आपण यावर घटक घेतलेला आहे युजिंग डिक्शनरी स्किल नावाचा. ठीक आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला विचारला होता दुसरा कोणता येईल, तर तो आहे पर्याय क्रमांक 3. ठीक आहे, आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. चला पुढचं बघू. आठवा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे, तुम्ही बघा सोडवा. सॉल्व the word puzzle, शब्द कोडे सोडवा. ह्याच्यामध्ये योग्य शब्द बघा कोणता येतोय. मग असा शब्द टाका जेणेकरून तो अर्थपूर्ण तयार होईल. याच्यासाठी तुमचा जो शब्दसंग्रह आहे तो उत्तम असायला हवा. आठवा प्रश्न आपण पाहत आहोत, तर त्याच्यामध्ये पी टाकला तर रोप होईल, पण पण नाही होणार, PUN पुन नाही, हा चालणार नाही. ROFE रोफ आणि फन, फन होईल पण इकडचा शब्द होणार नाही. मग ROME Rome आणि मन, रोम बरोबर होईल पण हा होणार नाही. मग आता एस टाकून बघा, एस जर वापरला तर काय होईल, रोज आणि सन. यस, ह्याच्यामध्ये दोन शब्द आपल्याला तयार होतात, रोज आणि सन, जे तिसरीच्या मुलांना अर्थपूर्ण आहेत त्यांना ते कळतील. म्हणजे आपलं पर्याय क्रमांक किती निघाला उत्तर 4. चला पुढचा प्रश्न बघू. Which is not the part of hand, कोणता भाग हाताचा भाग नाही? छान प्रश्न आहे, तुम्ही उत्तर काढा. बघा याच्यामध्ये एल्बो, एल्बो म्हणजे काय, कोपर, तो हाताचा भाग आहे का? हो. आपल्याला इथं नॉट विचारलेला आहे, कोणता आहे? Not, not the part. नकारात्मक शब्दावरती बघा बरं, त्याच्यावरती लक्ष द्या, not a part. मग एल्बो हा हाताचा आहे म्हणून हा जुळणार नाही. रिस्ट हे सुद्धा मनगटाचा भाग आहे, हाही नाही चालणार, नकार पाहिजेत. नसलेला पार्ट, फिंगर्स बोट हे पण हाताचा आहे. पण नेक, हो नेक म्हणजे काय, नेक म्हणजे मान. मग मान ही हाताची होईल का? नाही. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. ओके, चल व्हेरी नाईस. पुढचा प्रश्न बघू. Which of the following is permission? Which of the following is permission? Permission म्हणजे काय? परवानगी. कोणती खालील जे स्टॉक एक्सप्रेशन आहे, दिलेले जे वाक्य आहे त्याच्यामधलं कोणतीही परवानगी दाखलचं आहे. Don't cry, पहिलं वाक्य वाचा, बघा बरं त्याच्यामध्ये काय म्हटलंय, रडू नकोस. मग असं जर म्हटलं तर हे तर आदेश झाला, रडू नको. गिव्ह मी अ पेन, मला पेन दे, ही सुद्धा परमिशन नाही. प्लीज ब्रिंग मी वॉटर, याच्यात विनंती केलेली आहे, प्लीज आला, ही पण नाही. May I go to toilet, yes, ह्याच्यामध्ये परवानगी मागितलेली आहे. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. ओके, दहाव्या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन नंबर 3 आहे. चलो पुढचं नेक्स्ट बघू. <clears throat> 11वा, फाइंड the sound. Sound ओळखा म्हणजे आवाज ओळखा. आवाज, ओके, आवाज याच्यामध्ये ओळखायचा आहे. Find the sound. Owl काय करतो? आऊल. मग क्रो कोणाचा असतो? हा कावळ्याचा असतो. हम कोणाचा असतो? हम मधमाशा वगैरे, ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर हा पण नाही, आपल्याला आऊलचा विचारलेला आहे. मग आऊल काय करतो हे तुम्ही शोधायचं आहे, मी उत्तर सांगणार नाही. ग्राउल्स नाही, हा पण नाही, ग्राउल नाही. मग हुट्स, यस. 11व्या प्रश्नाचं उत्तर आहे हुट्स. म्हणजेच ह्याचा जो साऊंड आहे आऊलचा तो असतो हुट. ठीक आहे, ऑप्शन नंबर 3 या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, चला पुढचं बघू. 12वं, What will you say when something goes wrong? काहीतरी चुकीचं घडलंय. ठीक आहे, what will you say, तुम्ही काय म्हणाल? काहीतरी चुकीचं घडलंय त्यावेळी काय म्हणणार? ओके, चूक झाली, ठीक आहे, काय होत नाही, असं होऊ दे, नाही. व्हेरी गुड, चुकल्यावरती समजा तुमच्याकडून कोणाच्या तरी अंगावर चहा सांडलाय, तुम्ही काय म्हणाल? ओके जाऊ दे जाऊ दे असं म्हणाल? नाही. व्हेरी गुड, बरं झालं तुझे कपडे घाण झाले असं म्हणता येईल? नाही. ऑल राईट, ठीक आहे असं म्हणता येईल? नाही. काय म्हणणार आपण? आपण त्याला माफी मागू त्याची, I am sorry. काय म्हणणार आपण? I am sorry. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. ओके, चला पुढचं बघू. 13वं, option number 13, write the proper option. योग्य पर्याय लिहा. ॲज हॉट ॲज, आता ह्याच्यामध्ये कंपॅरिझन आहे. काय आहे? कंपॅरिझन. ठीक आहे, म्हणजेच याच्यामध्ये तुम्हाला तुलना करायला सांगितलेली आहे. तुलनेवरती घटक आपण आधीच केला होता सुरुवातीला, छान घटक असतो. ॲज हॉट ॲज, असा गरम जसा. पाणी गरम असतं का? नाही. आईस गरम असतो का? नाही. मग काय गरम असतो? मिल्क आणि टी. मग काय गरम होईल बरं? बघा बरं 13व्याला मिल्क नाही सुरुवातीचा, चहा मात्र गरमच असतो. चहा गरम केल्याशिवाय होऊच शकत नाही, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर 4 हे याचं उत्तर आहे. ओके, चलो. I eat a mango. पुढचं वाक्य आहे I eat a mango. काळ ओळखा. ह्याच्यामध्ये टेन्स आहे वाक्य, ह्याच्यामध्ये काळ दिलेला आहे, ओळखायचा आहे. I eat a mango, मी आंबा खातो, मी आंबा खातो. ओके, बरं बघा बरं मग आता काय आहे, म्हणजे पास्ट झालेला आहे का? मी आंबा खाल्लाय का? नाही. फ्युचर, मी आंबा खाणार आहे. I will eat mango, नाही. नन ऑफ अबोव, नाही. काळ आहे, हा आहे प्रेझेंट टेन्स. प्रेझेंट टेन्स म्हणजेच वर्तमान काळ. कोणता काळ आहे? हा वर्तमान काळ आहे. मी आंबा खात आहे किंवा मी आंबा खातोय. ठीक आहे, म्हणजे ही क्रिया चालू आहे विद्यार्थी मित्रांनो. I eat a mango. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. ओके, चलो, now we are heading to last question. म्हणजेच या व्हिडिओची लेंथ पाहता आपण साधारण 15 प्रश्न यात घेतो पहिल्या भागात. <clears throat> पुढचा प्रश्न तुम्ही बघायचा आहे, तुम्हाला वेळ देण्यासाठी दिलाय. <clears throat> घटक अशा प्रकारे आपण सोडून घेतो, हे तुम्हाला आवडतंय का हे मला कळवा. आपण स्कॉलरशिप संपल्यानंतर we learn English नावाचा घटक म्हणजे अशा प्रकारची सिरीज मालिका करणार आहोत, ज्यातून तुमची इंग्रजी, तुमचा शब्दसंग्रह सुधारेल. Choose the correct word. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये तुम्हाला 10 ते 15 मिनिटं रोज एक इंग्रजीचा भाग येईल. Choose the correct word. Meena says come. Meena says come. Here, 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 here. हा हिअर म्हणजे काय होतंय? केस होत आहेत. हा हिअर नाही, हा हार आहे, म्हणजे हा सशाला वापरला जाणार आहे. आणि हिअर म्हणजे ऐक, हा पण नाही. मग आता HERE काय होतं? HERE here. Here म्हणजे इथे ये. इथे कुठे? इथे, म्हणजे हा ऑप्शन नंबर 1 हा त्याचं उत्तर आहे. 15व्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1. Okay, very good. चला, आपण या भागामध्ये 15 प्रश्न समजावून घेतलेले आहेत. किती? How many? 15 questions आपण घेतलेत. तुम्हाला प्रश्न आवडलेत का? घटक जर आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका. आपल्या मित्रांना सांगा. सगळ्यांची प्रगती एकत्र अभ्यासाने होऊ शकते. ओके, चला आता थांबतोय. Good day, bye.